झटपट भाजी आपण बघत आहोत. त्याच्यामध्ये दोन चार लसणाच्या पाकळ्या, थोडंसंच मी आलं घेतलं आहे, हे खोबऱ्याचं किस आहे. आता बघा तुम्ही, मी हे आठवड्याभराचं किंवा तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तेव्हा हे पूर्ण खोबऱ्याचं किस खिसून ठेवा. शेंगदाण्याचं कूट भाजून शेंगदाणे कूट करून ठेवा, म्हणजे आठवड्याची डब्याची गडबड किंवा ज्या ज्यांना ऑफिसलाही जाऊन सर्व काही करायचं, मॅनेज करायचं असतं, ते जरा अवघड जातं. त्याच्यासाठी हे जर तुम्ही आठवड्याचं जर करून ठेवलं तर झटपट भाज्या बनवता येतात. आता झटपट वांग्याची भाजी बघतोय, त्याच्यासाठी हे मिक्सरला मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच मी आता शेंगदाण्याचं दोन तीन चमचे कूट टाकून घेणार आहे. झटपट रस्सा भाजी करण्यासाठी आपण कुकरमध्येच वांग्याची भाजी करणार आहे, त्याच्यामुळे हे सगळं मिक्सरला चटकन भाजून आपण बारीक करून घेऊयात. तेल आता कुकरमध्ये तापले, त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडल्यावरच आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत थोडंसं. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. कांदा थोडासा परतून घ्यायचा, कोथिंबीर व कांदा, आणि व्यवस्थित परतल्यावर मग आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण टाकूया. कांदा व्यवस्थित परतला आहे, आपण त्याच्यामध्ये आता हे जे मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते टाकून घेऊया सर्व. मिक्सरमधलं मी सर्व काही टाकून घेतलेलं आहे, हे आपण बारीक सारण केलं होतं, त्याचं वाटण केलं होतं, सॉरी. आता हे थोडंसं परतायचं आहे आपल्याला, तोपर्यंत आपण वा मी इथे वांगी कापून घेतलेली आहेत आणि चेक करून घ्यायची की आतमध्ये ह्याच्या कुठले आळ्या किंवा किडे वगैरे नाही आहेत ते. हे वांगी आपण आता चिरून घेतले, त्याच्यामध्ये मीठ लावून घेतले. प्रत्येक वांग्याला चेक करायचं आधी की ह्याच्यामध्ये किडे वगैरे आळ्या वगैरे नाही आहेत ते. हे मी पाणी टाकून वा वाटण मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकून हे परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल ह्याला आता तेल सुटलेलं आहे, तरीसुद्धा मी थोडंसं पाणी टाकून अजून परतून घेणार आहे. मी मगाशी हळद टाकली नव्हती, तर थोडीशी हळद मी आपण इथे टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता याला पूर्ण सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि मी तेल खूप कमी वापरलं होतं, जास्तीत जास्त तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. तेलाने आपल्या तब्येतीसाठी तेल अतिवापर हा चांगला नाही आहे, त्यामुळे मी कमी केलं होतं. पण तुम कूट आहे शेंगदाण्याचं, खोबरं आहे आणि ते बारीक करून आपण टाकले, छान परतले, त्याच्यामुळे त्याचंच तेल जास्त सुटलेलं आहे. आता मी ही वांगी पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि वांगी छान व्यवस्थित परतून घेऊ आपण. ह्या वांग्यांमध्ये मीठ टाकल्यामुळं त्याची चव आता चांगली येईल, नाहीतर ती बेचव लागतात वांगी, चव नाही लागत त्याला. आणि मी मुद्दामून मसाला ह्याच्यामध्ये वाटण जे केलं होतं ते भरलं नाही, कारण मग ते परतलं जात नाही नीट व्यवस्थित आणि त्याचा कच्चा असा खाताना त्याचा कच्चेपणा जाणवतो.
तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे आणि वांगी व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये त्याचं कोटिंग छान मसाला आतमध्ये मुरेल आणि पाणी टाकायची गडबड नाही करायची. कुकरमध्ये आपण वांग्याची भाजी करत आहोत त्यामुळे ती एका शिट्टीमध्ये पण शिजते, वेळ नाही लागणार, पण गडबड करू नका, पटकन पाणी टाकायची. तुम्ही पाहू शकताय आता वांगी ही व्यवस्थित परतत आली आहेत. थोडासा त्याचा कलर बदलायला लागला आहे. आपण अजून मीठ टाकणार आहोत या मसाल्यामध्ये. आणि पाणी तुम्ही गरम टाका किंवा गार टाका. कुकरमध्ये कुठलीही रस्सा भाजी केली तर त्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे गार पाणी टाकलं तरी काहीच हरकत नाही. मी आता हे अंदाजानेच थोडंसं मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. मी मीठ टाकलेलं आहे. अतिशय छान दिसत आहे कलर वगैरे आणि वांगं पण परतलेलं दिसत आहे. मीठ जरा खूप जास्त नाही आणि खूप कमी पण नाही, लागेल असंच टाका. जास्त खारट खाणं चांगलं नाही तब्येतीसाठी. काहींना सवय असते वरून मीठ घेऊन खायची, पण तसं करू नका. वांगं आता व्यवस्थित परतलंय तर मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. तुम्हाला जेवढी रस्सा भाजी पाहिजे, आता फक्त दोघांसाठी करते म्हणून मी जास्त पाणी टाकत नाहीये. पण याच पद्धतीने तुम्ही जास्त लोकांसाठी जर कूट तयार असेल आणि शेंग शेंगदाण्यात भाजून त्याचं कूट बनवून ठेवलेलं असेल, खोबऱ्याचा किस तयार असेल तर भाजी झटपट होते. आठवड्याचं कूट आणि शेंग खोबऱ्याचा किस, कारण काही जणांच्या मिक्सरमध्ये खोबरं पटकन बारीक होत नाही आणि लसूण सोलून ठेवलेलं असेल तर भाजी चटकन होते. आता कुकर लावून फक्त एक शिट्टी काढून घेऊ आपण. कुकरचं झाकण उघडलंय बघा, वाफा निघतायत गरम गरम आणि भाजीला पण तवंग बघा तुम्ही किती छान आलेला आहे. भाजीमध्ये तेल बिलकुल टाकायचं नाही. भाजीचं जे वाटण केले ते व्यवस्थित परतलं ना तर भाज्यांना तवंगसुद्धा छान येतो आणि अनावश्यक तेल आपल्या पोटामध्ये जात नाही आणि त्याच्यामुळे बाकीचे आजार होत नाही. आपण आता गरम गरम हे वाढून घेऊयात. मी आता जेवण वाढून घेतले ताटामध्ये. गरम गरम भाकरीसुद्धा आहे, लिंबाची फोड आहे आणि आपण आत्ताच बनवलेली भाजी. तर एन्जॉय.